मेळघाटना सारा भाऊ बहिणीतले माना रामराम. आपना भारतना मध्ये ज्या ऋषीमुनी विसंग आहेत त्या ऋषीमुनीतना ज्या वेद लिखा त्यांना म्हणजे जसं आता आयुर्वेद हा जो शे हा अतिशय महत्त्वना असा शास्त्र शे. जसं आता आपण समजा चार वेद पाहतो, सामवेद, ऋग्वेद, अथर्ववेद आणि म्हणजे ह्या जो वेद शेत ह्या वेदातनच म्हणजे ती एक आयुर्वेदना जो भाग शे, आयुर्वेद हा खूप मोठा शास्त्र शे. आणि आयुर्वेदनामध्ये ज्या ज्या ऋषी विसंती जेवणा म्हणजे लिखाण काय त्या खूप सारा ऋषी शेतो. मग महर्षी वाग्भट असो, महर्षी पतंजली असो, महर्षी म्हणजे खूप सारा ऋषीतना नावं आपल्याला सांगता येतील. पण त्यांना त्या सारा ऋषीतना जर समजा आपण अलग अलग पुस्तकातना मध्ये वाचा तर आपल्याला असं दिशी पडीन की गायले त्यांना अतिशय महत्त्व स्थान दिला. जो म्हणजे आपण आता मेळघाटामध्ये ज्या गायी पाहिल्या शेती आज बी ज्याले बराचसा लोक देशी गाई म्हणतो, कोणी म्हणजे साधारणतः आपण गावरान गाई म्हणतो, तर त्या गाईतना जो तूप रास तो तूप हा आपणा शरीरासाठी अतिशय फायदेमंद राहस. आणि तो तूप जर आपण खादा, गायना तूप, गायना दूध, गायना दही, म्हणजे गायना दूध पशीत बनवला जो दही शे तो बी आपणासाठी अतिशय फायदेमंद राहस. पण सबसे फायदेमंद जो समजा सांगला गेला शे तो तूप सांगला गेला शे. आणि असा म्हणला जास की जुना लोकातले जर तुम्ही पाहिशान तर त्या असं म्हणतं की दुधम तो कुदम, तुपम तो रूपम. आता दुधम तो कुदम म्हणजे दूध जो पितो तो सदैव उत्साही राहतो आणि खेळत राहतो, त्यानंतर म्हणजे कुदत राहतो. कुद हा कुदणे हा शब्द वापरलेला आहे. आणि तुपम तो रूपम म्हणजे तूप जो खातो त्याला रूप येतो, म्हणजे तूप खाल्ल्याने रूप येते असं म्हटलं जातं. म्हणजे चेहऱ्यावर जे तेज, ते जे स्मित हास्य ते तूप खाल्ल्याने येते. तर मित्रांनो म्हणजे माले ती असं सांगाना शे की तूप ना अनन्यसाधारण असा महत्त्व आपणा आयुर्वेदनामध्ये शे. आणि आपण जर समजा तूप रोज खादा म्हणजे कसा खाल्ला जास तूप, तर तुम्ही अलग अलग पाता सबंध जण आपण खातच राहतो, त्यांना सारातना आपल्याला मालूमच आहे. पण मी एक नवीन जो आयुर्वेदानुसार जो ती शे तर तुम्ही जर समजा पायठे पायठे म्हणजे निरंक पोटे खाली पोटे जर एक कप गरम पाणी म्हणजे ज्याला कोमट करीसन तीन आणि त्यांनामध्ये जर एक चमच तूप टाकीसन ती जर आपण तो पी घेतो तर त्यांना आपल्याला खूप सारा फायदा येतो. जसं आता समजा ज्या कोणी आपल्या बहिणी असतील त्यांना जर केस गळत असतील, त्यांना बादनी केस पिकत असतील, त्यानंतर त्यांना ज्यांना कोणाला कोणत्याही प्रकारच्या बिमाऱ्या असो, मग शुगर असो, बी पी असो, किडनी स्टोन असो, काही बी बिमाऱ्या असो, म्हणजे जवळपास सहाशे ते सातशे बिमाऱ्या तर तूप हा काम करस. फक्त गायना तूप सक आपणा पोटनी गेला पाहिजे. मग गायना तूप घेवानी पद्धत तुम्हाला सांगितलं मी ना, एक ग्लास आपला एक कप गरम पाणी, त्यामध्ये एक चम्मच तूप टाकीचं आणि ती पायटे पायटे निरंक पोटे पेवाना, त्यांना खूप सारा फायदा येतो. जसं आता समजा तुमना हाडं जर समजा कमजोर होत असतील, त्यांना बादनामध्ये तुमना काय म्हणूया पोटनामध्ये जर समजा विविध प्रकारना आजार असतील तर त्या सहारा आजार दूर करायला काम करस फक्त थोडासा नियमितपणा गायना तूप असला पाहिजे आणि थोडासा ज्यादा दिन घ्यावा लागस. आणि जर त्यांना संग संग तुम्हाला जर व्यायाम कया, व्यायाम मग तो कोणता बी व्यायाम असू शकस, तुम्ही सूर्यनमस्कार करू शकता, कपालभाती करू शकता, अनुलोम विलोम करू शकता. त्यांना बादनामध्ये ज्या समजा धावणे उग्या म्हणजे पोयानी प्रॅक्टिस, त्यांना बादनी जे आपण आपण घ गाव वावरतमध्ये काम करतो तो तो शेष आहे. तर धन्यवाद भाऊ.